नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामध्ये पनवेल येथील दिबा पाटील विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार ठाकूर, माजी खासदार कपिल पाटील, विद्यमान खासदार बाळ्या मामा यांच्या उपस्थितीत एक बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये पनवेल येथील विमानतळाचे होणारे उद्घाटन आणि त्या उद्घाटनाच्या पूर्वी त्याला दिबा पाटील यांचं नाव देण्याचं प्रश्न आणि तो प्रश्न सोडवताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की आम्ही दिबा पाटलांचंच नाव एकमुखी हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे आणि पंतप्रधान मोदी यांनी ह्या नावाला संमती दर्शवली, पण काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे दोन ते तीन महिन्यात, साधारण तीन महिन्यामध्ये विमानतळाचं नाव दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं दिलं जाईल. आणि या संदर्भामध्ये गणेश नाईक असोत, बाल्यामामा असो, कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील असो, यांनी शांततापूर्व संमती दिल्याचं दिसून आलेलं आहे. आणि त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दशरथ पाटील यांनी सांगितलेलं की दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात मुख्यमंत्री अनुकूल आहेत, मोदी अनुकूल आहेत, केंद्र सरकार अनुकूल आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सदरचा नामांक नामांतरण हे दोन ते तीन महिन्यामध्ये होणार आहे आणि जर नव्याण्णव टक्के होणारच आहे, पण एक टक्के जर राहिलं तर त्याला आम्ही आंदोलन करू असं त्यांनी एक सूतोवाच केलेला आहे. आणि बाल्यामामाने देखील या संदर्भामध्ये सहा तारखेला सहा ऑक्टोबरमध्ये जे काही आंदोलनाची भूमिका घेतली होती, मोर्चाची भूमिका घेतली होती, त्याला देखील स्थगिती दिलेली आहे. आणि एकूण महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन महिने का होईना सदरचा विमानतळाचा नामांतराचा प्रश्न पुढे पुढे ढकलून लोकांना सुखद असा धक्का दिलेला आहे आणि आपलं काम साधून घेतलेलं आहे, कारण विमानतळाचं उद्घाटन येत्या नऊ ते दहा तारखेला होण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला ओबीसी मध्ये आम्ही समावेश करून देणार नाही, ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं वेगळं अशी सांगितलेली घोषणा, परंतु मुंबईमध्ये जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि त्यामुळं मराठा शासक मराठा मंत्र्यांनी विखे यांनी एक जी आर काढला आणि त्यामध्ये सरसकट कुणबी दाखल्यामध्ये मराठ्याचा समावेश केल्याचं एकूण चित्र झालेलं आहे आणि त्यामुळे ओबीसीचा घात झाला आहे असं एकूण चित्र आहे. अशाच प्रकारे काल ओबीसी म्हणून असलेले दिबा पाटील यांचं नाव देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चालाखी करून हा नामांतर पुढे ढकलला आणि बहुजन समाजावर एक प्रकारचा अन्याय झाल्याची भावना येथील समाजामध्ये झालेली आहे. आणि या संदर्भामध्ये माजी खासदार जयंत पाटील शेका पक्षाचे यांनी असं सांगितलं की दिबा पाटलांचं नाव देणं शक्य होतं, कारण गोव्याचे मुख्यमंत्री पर्रीकर गोव्याचे मुख्यमंत्री ज्या वेळेला नामांतरण करत होतं त्यावेळेला नामांतराच्याच दिवशी, उद्घाटनाच्याच दिवशी त्याचं नामांतरण झालेलं आहे आणि या नामांतराला उशीर का हा देखील प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि जयंत पाटील बोलताना असं म्हटलेलं आहे एका मुलाखतीमध्ये की विमानतळाच्या विस्थापनानंतर या ठिकाणी लोकांचं पुनर्वसन आहे आणि पुनर्वसनामध्ये मोठ्या संख्येनं अन्याय झालेला आहे, ज्यांच्या जागा बाधित झालेला आहे त्यांना योग्य ते पुनर्वसन झालेलं नाही, नोकऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच लोकांना तिथे हे झालेलं आहे आणि त्यामुळं पुनर्वसनाचा हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी जयंत पाटील यांनी मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांच्याकडे भेट घेतलेली आहे आणि पुढील दिशा ठरवण्याचं त्यांचं धोरण ठरलेलं आहे. एकंदरचे चित्र पाहता आगामी काळामध्ये दोन ते तीन महिन्यामध्ये विमानतळ दिबा पाटलांचं नाव मिळेल का हा एक साशंकता लोकांमध्ये आहे. असं जरी असलं या माध्यमातून लोक कुठेतरी आता संघटित होऊ पाहतील आहे, कारण विमानतळाला नाव देण्याच्या संदर्भात गेल्या जवळजवळ दोन वर्षामध्ये चार वर्षामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन, मोर्चे, धरणं आणि चाललेलं आहे आणि विविध प्रकारच्या बातम्या येत आहेत. त्या त्या पद्धतीने मंत्री गणेश नाईक यांनी घेतलेली भूमिका आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेला भूमिका आता काय होतं हे आपल्याला बघण्यालायक आहे. परंतु राजकारणाच्या श्रेयवादामुळे सदरचा नामांतरण पुढे ढकललं असं एक चित्र आहे. आणि नामांतराच्या संदर्भामध्ये सर्वपक्षीय कृती दलाला बाजूला ठेवून बाल्यामामा म्हात्रे यांनी मोठ्या स्वरूपाचं आंदोलन केलं आणि जवळजवळ चारशे गाड्या त्यांनी नेल्या आणि पन्नास हजाराचा भला भक्कम मोर्चा नेला. त्यांनी संसदेमध्ये मुद्दा उपस्थित केला विमानतळाच्या संदर्भामध्ये, त्यामुळे माजी खासदार कपिल पाटील आणि बाल्यामामा यांच्यात वाकयुद्ध झालं आणि कुठेतरी संघर्ष समिती आणि बाल्यामामा यांच्यामध्ये मतभेद झाला, आगरी समाजामध्ये मतभेद झाला, बहुजन समाजामध्ये मतभेद झाला आणि त्यामुळे या संधीचा फायदा ब्राह्मण मुख्यमंत्री असलेली देवेंद्र फडणवीस यांनी उचललेला आहे. आतापर्यंत जे काही क्षत्रिय ब्राह्मण क्षत्रिय मराठे आहेत आणि जे ब्राह्मण आहेत हे महाराष्ट्राची सत्ता आलटून पालटून वाटून घेत आहे आणि बहुजनांना ओबीसीना नेहमी बाजूला ठेवलं जात आहे. तशाच प्रकारे नामांतराचा प्रश्न झाला का हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
आता ओबीसी समाजाची जबाबदारी आहे, आता आगरी समाजाची, कुणबी समाजाची, कोळी समाजाची, जो जो बहुजन समाज ओबीसी आहे याने आपल्या मताची ताकद आता ओळखली पाहिजे. जो जो माणूस आपल्याला फसवेल त्याला मतदान करू नये असं एकंदर चित्र आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे वारंवार सांगतात की भारतीय जनता पार्टी हा ओबीसीचा डीएनए असं म्हणतात, पण ओबीसीला काही देण्याची वेळ येते तेव्हा ओबीसीच्या ताटातलं हिरावून घेतलं जातं. म्हणून ओबीसीने आता समजून घ्यावं की आपल्या मताचा वापर योग्य पद्धतीने करायला पाहिजे. जो आपल्या समाजासाठी, मागासवर्गीयासाठी भांडेल त्यालाच आपलं मत दिलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना निर्माण करताना स्वातंत्र्य, समता, बंधुता हे त्रिसूत्री दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने ही लोकशाही चालली पाहिजे आणि समाजाच्या सर्व समाज घटकाला याचा फायदा मिळाला पाहिजे. या ठिकाणी असलेला आगरी कोळी समाज आहे, बहुजन समाज आहे, याला नारायण नागू पाटील आणि डॉक्टर आंबेडकर साहेबांनी एक कुळ कायदा लागून ज्या जागा दिलेल्या होत्या त्या जागा इतर उच्चवर्गीय लोकांना खुपताय आणि मग विविध प्रकल्पामध्ये ते त्या पद्धतीने आपल्या जागा ताब्यात घेतात. मग सिडकोच्या माध्यमातून बऱ्याच जागा घेतल्या, शेतकऱ्यांना अल्प मोबदला दिला आणि भांडवलदार अडाणी अंबानीला विकले जातात. तशाच प्रकारे विमानतळाच्या पंधरा गावं विस्थापित झाली. या पंधरा गावाच्या जागांच्या विस्थापनानंतर त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. सिडकोची साडेबारा टक्के विकसित भूमी देताना अजून चालढकल केली जाते, मोठ्या स्वरूपात भ्रष्टाचार केला जातो. परंतु जे शासक मराठा समाज आहे त्या त्या ज्या वेळेला त्यांना देण्याचा भाग येतो त्यांना मोठ्या संपन्न दिलेला आहे. असं स्पष्ट आहे की कोयना धरणामध्ये ज्यांच्या जागा गेल्या अशा अनेक ज्या कुटुंबांना ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात, मुंबई प्रांतामध्ये जागा दिल्या, त्यांचं पुनर्वसन केलं. पण ठाणे जिल्ह्यातील आगरी कोळी कुणबी समाजाच्या लोकांच्या गेलेल्या जागा त्याला जागेला प्रति जागा शासनाने दिलेली नाही. आणि असं असताना उरले सुरलेल्या जागा ज्या मुंबई लगत आहे त्याही देखील अशा प्रकारे बळकावून आपण शासक करती जगावत आहोत. येथील जे शोषक शोषित लोक आहेत त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारचा अधिकार देणार नाही, यांच्या साध्या नामांतराच्या मागण्या देखील मान्य करणार नाही, असं एकूण चित्र आहे. असं जरी असलं आता या लोकांच्या जागा ज्या गावं आहे आजूबाजूची खेडेगावांवर लक्ष केंद्रित चाललेलं आहे. आता खेडेगावातील लोकांनी, नागरिकांनी, येथील सरपंचांनी बैठक घेऊन गाव विस्ताराच्या संदर्भात भूमिका घ्या, ठराव घ्या, गावं मोजून घ्या आणि राजाराम पाटील जे काही नेते आता पुढे येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी त्यांच्याकडं आपलं नेतृत्व द्या, असं एकूण चित्र आहे. आणि जो समाज, जो पक्ष आपल्याला न्याय देईल त्या पक्षालाच मतदान करा, असं एकूण आता आपल्याला विचार करणं भाग आहे. आणि नामांतराचा प्रश्न दोन महिने टाळून उद्घाटनपूर्वी दिबा पाटलांचा नामांतर नाही असं ब्राह्मण मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता आपल्या इतर लोकांची काय भावना होते या संदर्भात कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.